आज आज सर्व यूट्यूब फॅमिलीने शांत आणि पूर्ण व्हिडिओ बघायचा. आज कुणीही व्हिडिओ मिस करायचा नाही मित्रांनो, कुणीही कुठं जायचं नाही. आज मी तुम्हाला नाही नमस्कार घालणार ना जास्त काय बोलणार, कुणीही कुठं जायचं नाही. माझी पूर्ण यूट्यूब फॅमिली इथंच थांबा. आज तुम्हाला सांगतो, जी बोलणार आहे, लाज वाटते मित्रांनो बोलताना, आज लाज वाटते मला आज बोलताना तुम्हाला सांगतो, पण नाही पट्ट्या सारं सांगणार. ज्या काय गोष्टी होत्यात ना, बघत असली ताई तू व्हिडिओ बघ, दाजी तुम्ही व्हिडिओ बघत असला बघ, आणि व्हिडिओ बघून आई ना आपा तुम्हाला यायचं असलं तर या, नाही तर नका येऊ इकडं. आज मी कसा ह्या घरामध्ये जगतोय. अहो माझं घर असून, माझी लेकरं बाळ असून, माझी बायको असून मला तुम्हाला सांगतो या दारातल्या कुत्र्याने जगावं लागतंय. हे अन्याय कसा सहन करतोय ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. अहो असं वाटतं गुदमारल्यावर ही फुकटचा श्वास आहे एवढा, तरीला विकत घेतल्याने भाड्याने घेतल्याने झाले मला श्वास घ्यायची भीती निर्माण केली या बायकोने माझ्या. ह्या बायकोचंच गुणगान मी आज तुम्हाला सांगणार आहे. कदाचित तुमच्या पण घरात असं होत असेल. ह्या 2 दिवसात वातावरण जेवढं बदललंय तेवढं मी सांगतोय. का कुंकू लावून आणलंय प्रियंका तुला म्या घरामध्ये, आणि तुझी शिपटी कुत्र्याने वाकडी ती वाकडीच का, कशामुळं? वाटलं नव्हतं माझी बायको मला असा दगाय देईन किंवा अर्धवट साथ देईन. लका मला म्हणली होती मित्रांनो ती, जसं तोंडाला जेवणाच्या घासाची साथ असते तसं तुम्हाला तुमच्या श्वासाला जगण्याला माझा आधार आणि माझी साथ असेल. आणि तू आज अर्धवट माझी साथ सोडते काय?
अरे लग्नात सात फेरं घेतो तो बामण घ्यायला लावतो नवरा बायकोला, येडं म्हणून घ्यायला लावत नाही. ती सात जन्मी नवरा बायको सात सात एक सात राहो, सात जन्म एकत्र राहो. एक जन्म नाही साथ दिली तरी सात जन्म देवा पिढ्यान पिढ्या म्हणून सात जन्म घेतलेले. तू पहिल्या जन्मी कटाळी काय होय ग? आ असला अन्याय करते माझ्या अत्याचार दाजी ताय सिट्या आय आपा पूजा तू पण बघ व्हिडिओ. आदल्या दिवसापासून काय होते ह्या 2 दिवसात घरात आणि कोणाला आली माझी माया तर या तुम्हाला मी लाईव्हमध्ये दाखवतो मित्रांनो. ही प्रियंकाने ह्या 2 दिवसात काय करते काय नाही सांगतो. लाज वाटते आज सांगायला, पण सांगणार. पट्टी आहे एकट्याची लढाई ही एकटाच लढणार आणि जिंकून दाखवणार. मला राव मला सात जन्म साथ देणारी म्हणणारी ही बायको माझी ह्या महिन्यात कुठं मार्गशीर्ष कसला महिना ह्यातलं 4 गुरुवार आले तर पहिल्याच गुरुवार माझी साथ सोडली हो हिने. तसली पूजा मांडली घरामध्ये, नारळ आणि तीन. मला पाठीव मार पण पोटा मार नको, फेड सारी खालीच आहे. देव सुद्धा तुला माफ करणार नाही. कशामुळं का इतक्या दिवस घरात पातेलीच्या पातेली शिजत होती तेव्हा तुला नाही दुखलं किंवा नाही काय झालं ना, आता आता माझ्या अन्याय अन्याय अत्याचार करायला लागली का तू? हा सात जन्म पट्ट्या साथ देणार रे, 4 गुरुवार आले म्हणून तू रंग बदलू नको किंवा माझ्या पलटू नको. हा का होय ग? तुला नाही खायचं तर नको खाऊ की, पाळ की, पण माझ्या पोटावर मारते तू. ला बायको का हैवान आहे तू? हा लगा जगणं मुश्किल केलं हिने माझं. राव मला मटण खाऊन द्याय नाही, मला मासं खाऊन द्याय नाही. हा मी म्हणलं सांगतो यूट्यूब फॅमिलीला, माझ्या तानू तानू मला धरत होती पलीकडे खोलीत, दरवाजा लावून घेतला इथं येऊन यूट्यूब आता फॅमिली म्हणलं सांगावं का 4 गुरुवार आले म्हणून होय. राव मी कसा खातोय कसा झोपतो माझ्या जीवाला माहिती आहे राव मित्रांनो. हा तिला म्हणलं अगं तू नको खाऊ, तो धरल्यात ना 4 गुरुवार, नको मला खाऊ दिला का, मला मटण मांस आवडतात, माझं जीवनच ते येला का, त्यासाठी जन्माला आलोय मी. नाही पण बाईने नाही राव खाऊन दिलं मला. म्हणली बाहेर जावा, बाहेर जाऊन खायचं म्हणली, हे तर नाही तसलं करायचं. हिने काय केलंस माहिती आहे का? काय केलं?
पिसळलो म्हणून करती म्हणली. बटाटे केलं, बटाटे बटाटे वाढलं रात्री मला. कसं खाल्लं ना माझ्या जीवाला माहित आहे कसं खाल्लं ती बटाट. तुम्हाला सांगतो, असं बटाटं ठेवलं माझ्या पुढं, भाकरण बटाटं. बटाटे बघून तुम्हाला सांगतो जीव येडा पिसा झाला मित्रांनो माझा. मोबाईलमध्ये हिडो लावला, असं खळखळतं उकडी मटण ही ती, आणि त्याची टेस्ट मोबाईलमधली घेऊन बटाट्याला आणली आणि खाल्ली, तरी अर्धी भाकर कमीच गेली. मास खाऊ वाटलं, वांग्याच्या 4 फुडी केल्या सपाट आणि माशाचं तुम्हाला सांगतो पीस म्हणून ते टेस्ट मोबाईलमध्ये बघून इकडं वांग्याला आणून खाल्ली म्या. का असलं असतं काय? हा, तुम्ही नका खाऊ. देव म्हणतो का मला चोळतच बसा, मला रंगवत बसा, का मायापर्यंत या. अरे ज्याला खायचंय त्याला खाऊ द्या रे, नका आडू. तुम्ही जागा आणि दुसऱ्याला जगू द्या, नका पोटाव मारू. हे असलं 2 दिवसात करायला लागली. हा, रातभर राव मला पोटाला माझ्या आकडी आली, कावळ ओरडत होतं पोटात. हा, कसं तुम्हाला सांगतो जगतो ही माझ्या जीवाला माहित आहे, फक्त माझ्या जीवाला. रात्री झोपलो, ह्या अंगावनं त्या अंगाव, त्या अंगावनं ह्या अंगाव, आणि तुम्हाला सांगतो 3 वाजता एकदा डोळं उघडलं, एकदा 4 वाजता उघडलं. पण बायकोनी एकदाही विचारलं नाही पहाटे मला, तुम्ही का डोळे उघडताय? डोळं झाकून गप झोपली, पण मला विचारलं नाही तुम्ही डोळं का उघडलं. हीच का तुझं 7 जन्मी 7 फेर, श्वासाला स्वाद घासाला घास. अरे तू घासाचा घास काय साथ द्यायची, तोंडातला घास हिसकवलाय तो माझ्या. हा, आणि असलं आणून देते मला दूध मसाला. ही बघा दूध मसाला. पण नाही, कर्म खालीच आहे. तू जरी प्रियंका मला रगात पिली तरी देवाच्या रूपात मच्छर येऊन तुझं रगात पिऊन नाही गेला तर माझं पण नाव, मी पण गुड नाईट बंद करणार तू झोपल्यावर. लय आतला किडा आहे मी पण. का राव मित्रांनो, झाला अन्याय अन्याय अत्याचार सांगतो तुम्हाला. वाटलं ह्या पोटाहून अर्ध्या पोटानं उठलोय, सकाळ तरी माझ्या बायकोला माया येईन म्हणलं. हा, म्हणलं काहीतरी बोलन म्हणीन की तुम्ही रातभर ह्या अंगावून त्या अंगावर केलं, जावा मार्केटला आणा, तुमच्या पुरतं साईडला करून देते. माझं असेल 4 गुरुवार, 4 मार्गशीर्ष काय असते गुरुवार म्हणीन. नाही म्हणली बिचारी. माझं मीच आंघोळ केली, माझं मीच मार्केटला गेलो आणि मच्छी घेताना फक्त एकच आठवलं, सोमा ही फक्त एकट्याची लढाई आहे, एकट्यालाच लढायची आहे. नाही तर कोणाची दुर्गाची साथ न ओमची साथ न बायकोची साथ, एकट्यालाच मच्छी खायची आत, एकट्यालाच खायचंय. 1 किलो घे, जास्त घेऊ नको, वाया जाईन.
1च किलो घेतली मित्रांनो, एकच 1 किलो घेतली तुम्हाला सांगतो. आणि घरी आलो भेद भेद कसं तरी, आणि किचन कट्ट्यावर आणून अशी तुम्हाला सांगतो मच्छी ठेवली. आणि तुम्हाला सांगतो बाहेर जाऊन बसलो, म्हणलं बायको आता येईन, मनाने करीन, आता करीन मग करीन, काहीच नाही. बाहेर बसलो कट्ट्या उन्हाचं, तुम्हाला सांगतो वाटलं झालं असं, पोटात कावळं वरडायला लागलं सोमभाऊच्या तुमच्या. घरात आलो आणि मच्छी बघितली, जागेवरच होती. पण प्रियंका तिकडं आली, पळत बाहेर जाऊन बसलो, म्हणलं आता घेईन. आणि बाहेर जाऊन बसलो मित्रांनो. आणि कशाचं काय म्हणलं आता वास येईन बाहेरनं, मस्तपैकी मच्छीचा वास येईन म्हणून घरात जाऊन बघितलं एकदा, काय सुद्धा नाही, काय सुद्धा नाही, मच्छी नाही न काय सुद्धा नाही. तुम्हाला सांगतो बाहेर बसलो, रप्प दिसणं माझ्या पुढं पडली ती मास, असं तुकडं तुकडं माया पुढं कच्चं बघ, ह्या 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 अवलादीने फेकून दिलं माया पुढं मासं हे. म्हणले उचला हे मासं आणि चालतं वा तिकडं हॉटेलला. एवढा अन्याय असतो का? एवढा अन्याय, एवढा अत्याचार. हा कसं जगतोय मला माहीत आहे, माझ्या जीवाला माहीत आहे मी कसा जगतोय. का तुला नव्हतं करायचं ना, तुला नव्हतं खायचं मासं, माझ्या पुढं फेकून दिलं, माझा अपमान केला, अपमान. नशीब कुणी बघितलं नाही. माश्याकडे बघायच्या आधी मी बिल्डिंगकडे बघितलं, कुणी बघितलंय का? माझ्या बायकोने माझ्या पाठीमागणंच पिशवी दिली फेकून, रप्प दिसणं पुढं पडलं असं तुकडं जिकडं तिकडं, सोन्याचं पीस दिसत होतं मला. आधी इज्जत वाचवली, कोण आहे का, कोण बघतंय का. पटापटा मासं उचललं, तुम्हाला सांगतो. का ग म्हणलं, काय ही नाटकं आहेत का? तू अलीकडे शेपारली. म्हणली तुम्हाला गोडी सांगते, 4 गुरुवार शांत बसायचं, तुम्हाला तर करणं होत नाही, मला तरी करू द्या. काय नाही मित्रांनो, हात जोडलं आणि फक्त एवढंच आहे आता की आपल्याला इथं किंमत नाही, तिथं किंमत घालून घ्यायची नाही आणि इथं थांबायचंही नाही मला. आता सरळ भिगवणला जाणार, ताईला कॉल करणार आणि ताईला सांगणार 2 किलो मच्छी कर, मस्तपैकी मच्छी मटण खाणार, ब्लॉग बनवणार, हिच्या उराव तुम्हाला सांगतो सोडणार आणि गाडीला की खाणू हे ते येणार. जर कोणाला माझी माया आली, जर माझी आई वडील आपा आईला सांगतोय ह्यातून तुम्हाला माया आली तर तुम्ही माझ्यासाठी लेकासाठी पार्सल घेऊन याचान. आहे तू मटणाचं तुकडं शिजून उकडून द्यायची ना आपाच्या आपापशी डब्यात. बघूया कोणाला किती माया आहे माझी. बायकोला तर नाही, यूट्यूब फॅमिली, हा अन्याय, हा अत्याचार मी सहन करू शकत नाही आणि करणारही नाही. आता सोमा एकट्याची लढाई, चार गुरुवार एकट्याने लढायची. उठ आणि शस्त्र हातामध्ये घे, ATM नाहीतर पैसं, आणि निघ मार्केटला. मच्छी आणि सुकाट बोंबील सुद्धा माझ्या स्वप्नात येतात. काय दिवस आलं रे बेकार समोर, बेकार. काय दिवस होते. अशी प्रियंका खपा खपा नुसतं तसलं बोसन पीठ असतंय, त्यात तसलं तळून, तसले कॉर्नफ्लॉवर पावडर तसलं असं तळून द्यायचे, असे बोंडी तळतात तसं मासं मी कडक खायचो. मटण द्यायचे, रशी, लिंबू, कांदा. आणि आज स्वप्न ती स्वप्न राहिली माझी बनून. गेले ते दिवस, राहिल्या फक्त आठवणी. हा अन्याय, अत्याचार बास झालं. बिंबीच्या देठापासनं ओरडलो मित्रांनो, पण कोणाला माया नाही येणार ना कोणाला माझी काळजी. निघाला हा सोमभाऊ तुमचा, निघाला आता. गाडीला किक हाणून निघाला आता ताईकड जिंतीला मच्छी खायला हॉटेलला. चला बाय. कोण दार वाजवतंय? बायको माझ्या नावाने खडं फोडती. माझं नाव घेऊ नका त्यामध्ये अजिबात. माझ्या नावाने हेडो बनवणार म्हणून मी पण लय हुशार माणूस आहे. ह्या दाराला कडी, त्या दाराला कडी, खिडक्या बंद करून एकट्याचाच आतमध्ये तडाखा चालू आहे. तर सोमा अन्याय अत्याचार झालेला हा कसा वाटला नक्की सांगा. आता निघालो मी ताईकडे जिंतीला. मी तर हिच्यावर बसलोय वय. अरे माया पुढं मच्छी फेकते तू. सात जन्म हेच का सात? कळली रे, कळली, कळली. हात जोडून हेतूनच. चला.